चला या लवकर, चला पटकन पट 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 या.
सर पुढं हे उद्या वाटू नका आत्ताच.
भाजीची गड्डी घ्यायची, आपल्याला 13 तारखेला मतदान करायचं आहे. हा, त्या सर्वांना द्या, वाटा सर्वांना. आपल्याला माहिती आहे की आता लोकसभा सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे आणि 13 मेला आपल्याकडे मतदान आहे. आणि मागची जर निवडणूक पाहिली त्याच्यामध्ये मतदानाची टक्केवारी फार घसरलेली होती आणि त्यामुळे शासनाने एक मतदान जनजागृती अभियान हे हातात घेतलेलं आहे आणि आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, काकांची, काकांची, मावशीची, आईची, ताईची, की आपणही मतदान करायचं आहे 13 तारखेला आणि आपल्या सोबत आपल्या परिवारातील, आपल्या परिसरातील, आपल्या गल्लीतील सर्वांना मतदानाला घेऊन जायचं आहे. आपल्या सोबत आपल्या महानगरपालिका केंद्रीय प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय संगीता ताजे मॅडम आपल्या सोबत आहेत, ते याबद्दल आपल्याशी अजून मार्गदर्शन करतील.
सर्वांना नमस्कार. सर्व आजी, ताई, मावशी, काकू, मामी सर्वांना नमस्कार. हे बघा, लोकसभेचं इलेक्शन आहे आता. तुम्हाला सर्वांना जर एक चांगला उमेदवार निवडून द्यायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला मतदान करावंच लागणार आहे. 13 मे ला जरी शासनाने सुट्टी दिलेली असली तरी कोणीही सुट्टीचा उपभोग मजा म्हणून न घेता मतदान करण्यासाठी सुट्टीचा उपभोग घ्यायचा आहे. आपापल्या घरात सर्वांनी निघायचं. आपण नेहमी म्हणतो महागाई वाढली, हे झालं, ते झालं, याचे भाव वाढले, त्याचे भाव वाढले, त्याला जबाबदार कोण आहे? आपणच आहे. जर तुम्ही चांगला उमेदवार निवडून दिला नाही, तुम्ही मतदान करायला बाहेरच पडला नाही तर मतदान नाही, जास्त टक्क्यांची मतदानाची टक्केवारी कमी होईल आणि मग आपल्याला पाहिजे तसा चांगला उमेदवार निवडून देता येणार नाही. तुम्ही कुणालाही मत द्या, पण तुमच्या मताचा वापर करा. तो तुमचा हक्क आहे, तुमचा अधिकार आहे. मतदान हा तुमचा हक्क आहे, तुमचा अधिकार आहे. त्याच्यामुळे या अधिकाराचा वापर तुम्ही सर्वांनी करायलाच पाहिजे. शासन एवढ्या सुविधा देतं, त्या सुविधांचा फायदा आपल्याला झाला पाहिजे ना. जास्तीत जास्त सुविधा आपल्याला मिळाल्या पाहिजे. याच्याकरता तुम्हाला योग्य उमेदवारच निवडून द्यायचा आहे.
तुम्ही कोणालाही मत द्या, आम्ही ते कधीच म्हणणार नाही, पण तुमच्या मतदानाचा हक्क आणि अधिकार बजावल्याशिवाय तुम्ही योग्य उमेदवार निवडून देऊ शकणार नाही. त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे, सर्वांनी 13 मेला सकाळपासून महानगरपालिकेच्या शाळेमध्ये तुमचं हे आहे, मतदान आहे, प्रत्येकाने आपलं मतदान कुठे आहे ते बघावं आणि सर्वांनी मतदान करावं. जे अपंग असतील, दिव्यांग असतील त्यांच्यासाठी फ्री ट्रान्सपोर्ट म्हणजे जाण्या येण्याची मोफत सुविधा केलेली आहे, मतदान केंद्रावरती जाण्या येण्याची सुविधा दिलेली आहे. ज्या गरोदर माता असतील, ज्यांचे लेकरं छोटे छोटे असतील त्यांच्यासाठी वेटिंग रूम, वेटिंग हॉल म्हणून एक पाळणाघर आणि त्यांच्या सुविधेसाठी अंगणवाडी सेविका सुद्धा ठेवलेल्या आहेत. पाण्याची व्यवस्था आहे, रॅम्पची व्यवस्था, सर्व सुविधा शासनाने तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ऊन लागायला नको म्हणून तुमच्यासाठी सर्व पेंडॉल वगैरे सुद्धा टाकला जाणार आहे. मग सर्वच गोष्टींची सुविधा जर मिळत असेल तर आपण एक छोटंसं काम करू नाही शकत का? आपलं मतदानाचा हक्क आपण बजावायलाच पाहिजे. सर्वांना पुन्हा एकदा विनंती करते मी, सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावायचा. 13 मेला कुणीही विसरू नका. सकाळी 7 वाजतापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. उन्हाच्या आधी, ऊन लागू नये म्हणून उन्हाच्या आधी जरी तुम्ही लोक आलात मतदान करायला तरी खूप चांगली गोष्ट आहे. पुन्हा सर्वांना एकदा विनंती, तुम्ही सर्वांनी मतदानाचा आपला हक्क बजवायचा. 13 मेला सर्वांनी मतदान केंद्रावरती जायचं.
थांबा थांबा, सर्वांनी एकदा म्हणायचं आहे, माझे मतदान माझा अधिकार, हा? माझा मत माझा अधिकार. हा, 1 2 3 स्टार्ट. म्हणा, माझा मत जोर से बोला जी.
माझा अधिकार,
माझं मत माझं मत, मी मतदान दुसऱ्यांना करायला.
माझा अधिकार, माझा अधिकार. नारच हा.
हा, व्हेरी गुड.
धन्यवाद, धन्यवाद. बहुत.